नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फेचा पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनांमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचे मानधन, वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबींकरिता येणारा खर्च भागविण्यासाठी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले मिशन वात्सल्य तसेच मिशन शक्ती व त्याचबरोबर त्याच्या संबंधित आणखी काही केंद्र पुरस्कृत योजना असतील, यामधील जे काही बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणारे जे काही मनुष्यबळ आहे त्यांचे मानधन तसेच वेतन, त्याच्या व्यतिरिक्त सेवा शुल्क जे काही असणार आहेत, तसेच GST व इतर अनुषंगिक बाबी जे काही असणार आहेत त्यावर येणारा जो काही खर्च आहे त्यासाठी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की महिला व बालविकास विभाग 2023/ प्रत क्रमांक 92/का7 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 12 सप्टेंबर 2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, या शासन निर्णयासाठीचा आपण संदर्भ पाहूयात. संदर्भ उच्चस्तरीय समिती बैठकीचे इतिवृत्त दिनांक 9/4/2025 असा आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाकडून अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनांमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचे मानधन तसेच वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबींकरिता येणारा खर्च भागविण्यासाठी खालीलप्रमाणे नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. नेमकी कुठले कुठले लेखाशीर्ष नवीन येणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे मागणी क्रमांक X1, त्यानंतर दुसरे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 001 संचालक व प्रशासन, यानंतर चे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 01 महिला व बाल कल्याण संचालनालय, यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 0106 मिशन शक्ती, मिशन वात्सल्य व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत मनुष्यबळासाठी अतिरिक्त खर्च कार्यक्रम अतिरिक्त राज्य हिस्सा 100%. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 2235 D 838 10 कंत्राटी सेवा.
हे सर्व नवीन लेखाशीर्षे उघडण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णय नियोजन व वित्त विभाग तसेच महालेखापाल मुंबई यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक 2025091210392400 3 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही GR आहे हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.